Maharashtra Maza, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
क्रांतिज्योती विद्यालय'चित्रपटातील गाण्याचे अभिनव ज्ञान मंदिर प्रशालेत लॉन्चिंग, हजारो विद्यार्थ्यांसह मराठी कलाकारांनी धरला ठेका. कर्जतमधील अभिनव ज्ञान मंदिर प्रशालेच्या प्रांगणात क्रांतिज्योती विद्यालय मराठी माध्यम चित्रपटातील स्वर्गात आकाशगंगा या गाण्याचे अनावरण मोठ्या उत्साहात पार पडले. येत्या एक जानेवारीला प्रदर्शित होणाऱ्या या चित्रपटातील दुसरे गीत विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत अनोख्या पद्धतीने सादर करण्यात आले आणि यावेळी अभिनव ज्ञान मंदिर शाळेच्या विद्यार्थ्यांनी समूह नृत्यातून या सोहळ्याला वेगळीच रंगत आणली. स्वर्गीय रत्नाकर मतकरी लिखित स्वर्गात आकाशगंगा हे गीत नव्या संगीत संयोजनात सादर करण्यात आले आहे. संगीतकार हर्ष विजय यांनी आधुनिक आणि नॉस्टॅल्जिक शैलीत हे गीत नव्यानं सादर केलेलं असून रोहित राऊत आणि जुईली जोगळेकर यांच्या मधुर आवाजामुळे हे गीत अधिकच मोहक बनले आहे. या प्रसंगी बोलताना दिग्दर्शक हेमंत ढोमे यांनी म्हटलं आहे की माझे पाचवी ते सातवीपर्यंतचे शिक्षण या शाळेत झाले. पहिल्यांदा नाटकात काम करण्याची संधी इथे मिळाली. परांजपे सरांनी माझा हात धरून मला मंचावर उभं केलं. शाळेचे आणि शिक्षकांचे हे उपकार मी कधीच फेडू शकणार नाही. माझ्या चित्रपटाचे संगीत अनावरण माझ्या शाळेत होणे हे माझ्यासाठी अभिमानाची आणि भावनिक क्षणांची भेट आहे. क्रांतिज्योती विद्यालय मराठी माध्यम या चित्रपटात ज्येष्ठ अभिनेते सचिन खेडेकर मुख्याध्यापकाच्या भूमिकेत दिसणार आहेत आणि त्यांच्यासोबत अमेय वाघ, सिद्धार्थ चांदेकर, क्षितिज जोग, कादंबरी कदम, हरीश दुधाडे, पुष्कराज चिरपुटकर तसेच मराठी चित्रपटात पहिल्यांदाच पदार्पण करणारी प्राजक्ता कोळी झळकणार आहे. चित्रपटाचे लेखन आणि दिग्दर्शन हेमंत ढोमे, निर्माते क्षितिज जोग, तर सहनिर्माते विराज गवस, उर्फी काझमी आणि अजिंक्य ढमाळ येत आहेत. या अनावरण सोहळ्याप्रसंगी संस्था अध्यक्ष गणेश वैद्य, अप्पा ओक तसेच मुख्याध्यापक विलास शिंदे सर यांच्यासह शिक्षक वर्ग व्यासपीठावर उपस्थित होते. उत्साह आणि भावनिक वातावरण आणि विद्यार्थ्यांचा सहभाग यामुळे हा संगीत अनावरण सोहळा कर्जतमध्ये एक संस्मरणीय सांस्कृतिक क्षण ठरला. दरम्यान या चित्रपटाचे दिग्दर्शक हेमंत ढोमे हे अभिनव शाळेमध्ये एकोणीसशे पंच्याण्णव ते सत्त्याण्णवपर्यंत शिकलेले असून त्यावेळेस त्यांचे वडील पोलीस खात्यात असल्याने पुढे अनेक ठिकाणी शिक्षण घेतले. मात्र त्यांचे येथील शाळेतल्या मित्रांशी आजही संपर्क असून आजच्या या सोहळ्याप्रसंगी त्यांचे कर्जतमधील मित्रपरिवार त्यांना भेटण्यासाठी यावेळेस आवर्जून उपस्थित राहिले होते. त्यांच्यासोबत फोटो सेशन करणाऱ्यांनी आपल्या जुन्या आठवणींना उजाळा दिला. Maharashtra माझाकरिता jagdish dagade, कर raigad, karjat.
अभिनव ज्ञान मंदिर प्रशाला karjat या शाळेत मी पाचवी, सहावी, सातवी अशा इयत्तांमध्ये शिकलो, तीन वर्ष होतो. तर ही कल्पना अशी होती की हे जे गाणं आहे ते शाळेतल्या मुलांमुळेच प्रसिद्ध झालेलं गाणं आहे. स्वर्गात आकाशगंगा हे रत्नाकर मतकरी सरांनी लिहिलेलं गाणं आहे, जे यापूर्वी बनलं होतं, पण ते आता हर्ष विजयनी नव्याने बनवलं आहे, रोहितनी गायलं आहे, जुईलीनी गायलं आहे आणि हे गाणं लॉन्च करण्यासाठी शाळा याहून चांगलं लोकेशन नव्हतं आणि मग कुठली शाळा, तर असं ठरलं की माझी स्वतःची शाळा. आणि मी तेव्हा फोन केला शाळेला आणि शाळेने लगेच हो म्हणलं. अक्षरशः चार दिवसात हे सगळं ठरलं आणि आत्ता विद्यार्थ्यांनी अप्रतिम असं समूह नृत्यसुद्धा सादर केलं आणि मला खात्री आहे की हे गाणं प्रेक्षकांना प्रचंड आवडणार आहे. ते ऑलरेडी आवडत होतं, ते अजून या या नव्या स्वरूपात अजून आवडेल याची खात्री. आणि एक जानेवारीपासनं हा चित्रपट महाराष्ट्रातल्या, जगातल्या सर्व चित्रपटगृहात रिलीज होणार आहे. मला खात्री आहे की प्रेक्षकांचा याआधी जसा झिम्मा, झिम्मा दोन, फर्स्ट क्लास दाभाडे या चित्रपटांना प्रतिसाद होता तसाच मिळेल. Thank you, thank you very much.
दिग्दर्शक आहेत, हे तुमच्याच शाळेचे विद्यार्थी होते. खूप हुशार होते का नव्हते हे आम्हाला माहिती नाही, पण आता खूप हुशार झालेत. त्यांचं या शाळेवरचं प्रेम इतकं आहे की अख्ख्या जगाला हे गाणं दाखवायच्या आधी त्यांनी ठरवलं की शाळेतल्या पोरांना आणि सगळ्या टीचर्सना हे गाणं दाखवायचं आणि मगच अख्ख्या जगाला दाखवायचं. सो त्यासाठी टाळ्या होऊन जाऊ द्या. आणि आम्ही जे काही नाचलोय त्या गाण्यामध्ये हे शंभर टक्के तुमच्यापेक्षा भारी आम्ही नाही केलंय. तुम्ही सगळ्यात भारी काम केलेलं आहे, पण आम्ही पण जे काही छोटं मोठं केलंय ते तुम्हाला दाखवतो. आवडेल बघायला?
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.